घर जळाल्याची माहिती कळताच अर्धापूर शहरातील नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रतिनिधी तसेच उपनगराध्यक्ष मुक्तिदीर खान, नगरसेवक, आजी माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहेत. आपण पाहू शकता आमच्या माध्यमातून राजेश्वरजी शेटे साहेब, योगेश जाळदे देशमुख, आमचे शफीक भाई, पूर्वाजी कानोडे, विशाल लंगडे, शेख साबेर, पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष गुणवंत विरकर असे सर्वजण या ठिकाणी या कुटुंबास भेटीसाठी आलेले आहेत. काही वेळापूर्वीच Bhagyashesh warta या डिजिटल मीडियामार्फत ही बातमी लावण्यात आली होती. मदतीचे हक्क या कुटुंबाने केली होती. या ठिकाणी सर्व अर्धापूर नगरपंचायत आजी माजी नगरसेवक, नगरसेवक प्रतिनिधी, मुख्य बाबुरावजी लंगडे,
क्या नुकसान क्या हुआ? आइटम क्या?
अभि गुरखेल, प्रवीणजी देशमुख.
ये सब चले गए केड़े में, ये हमारे घर के कोई भी नहीं थी, हम खाली दोनों थे, मेरा बेटा एक, मैं थी. ये घर को आग लग गया, लगने के रिपोर्ट जल गया और 5 किलो बाला जल गया. वो माल भी लेके आए तो वो भी जल गया. नहीं नहीं बोले तो 60 एक हजार रुपए के ऊपर जल गया. कसम से तुम्हारे को क्या बोलना.
काय भाव इतना किलो? 7,000 रुपये किलो. 5 किलो होते, 35,000 रुपये नुकसान झालं.
आणि ते रिपोर्ट, ते पैसे दवाखान्यासाठी ठेवून घेतली होती, लेकरं होईना चालेल कुळ जाय पैसे. आणि ते रिपोर्ट होते त्यांच्यासाठी ते ठेवून घेतले, ते बी जाऊन गेले ते 10-15 हजार रुपये. काहीच नाही आता गरीबाचं. त्यांचं त्या पोराला बी my नाही, बाप नाही, काय नाही. बाबाच्या आडोशाला येऊन राहिले होते आणि ते बी गेले. आणि ते पाणी फेकायला गेले, आम्ही जळून जात होते त्याच्यामध्ये. आणि
लाईटवर पाणी फेकत नसतात ना, आधी लाईट बंद.
या ठिकाणी आपण आला, कुटुंबाचा महत्वाची साधन सामग्री जळून खाक झालेली आहे, याबद्दल आपण काय सांगू शकता?
आज अर्धापूर शहरामधील बिलाल नगर या भागामध्ये नवनाथ नंदीवाले रहिवासी यांच्या नंदीवाले हा यांच्या शॉर्ट सर्किटमुळे घराला आग लागली. ते रोज मजुरी करणारे व्यक्ती घरामध्ये प्लास्टिकचे साहित्य, आपले ते कपडे, भांडे आणि जे प्लास्टिकच्या सामानावर त्याला जे गावोगावी गल्ली गल्ली फिरून जे केस जमा करतात, ते केस सगळे आणि काही रिपोर्ट त्याचे दवाखान्याचे असतील आणि काही पैसे ठेवलेले, असं अचानक शॉर्ट सर्किट लागल्यामुळे आज सकाळी त्याचं बरंच नुकसान झाले आहे. ते आता आम्ही सर्व टीम आले, पाहणी केली आणि आता काय आमच्यातर्फे व गावाच्या सर्व ज्या प्रतिष्ठित नागरिकांकडून त्यांना काय मदत करता येईल ते आम्ही फुल नाही फुलाची पाकळी या हिशोबाने आम्ही मदत करून त्यांना देणार आहोत.